नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनलवरून वेगवेगळी भजनं तुम्हाला म्हणून दाखवत असते आणि ते कसे लक्षात ठेवावे यातले बारकावे मी तुम्हाला सांगत असते. तर आज मी तुम्हाला विठ्ठलाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. पंढरीचा विठ्ठल सखा पाहिला. ऐकूया. पंढरीनाथ महाराज की जय. पंढरीचा विठ्ठल सखा पाहिला, पंढरीचा विठ्ठल सखा पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. घे पहिलं कडवं आता. घेऊन करा कटेवरी, घेऊन करा कटेवरी, उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी. मोतियाचा तुरायाने कसा खोविला, मोतियाचा तुरायाने कसा खोविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पहिलं कडवं झालं. आता दुसरं. नेसून पिवळा पितांबर, नेसून पिवळा पितांबर, गळा वैजयंती हार, गळा वैजयंती हार, कस्तुरीचा टिळा याने कसा लाविला, कस्तुरीचा टिळा याने कसा लाविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. दोन कडवे झाले. आता तिसरं कडवं. नामा म्हणे या हो देवा, नामा म्हणे या हो देवा, ही तर माझी भोळी सेवा, ही तर माझी भोळी सेवा, चरणावरी माथा याने कसा ठेविला, चरणावरी माथा याने कसा ठेविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. तीन कडवे झाले. आता शेवटचं कडवं.
आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. तुझ्या नामाचा एकच गजर केला, तुझ्या नामाचा एकच गजर केला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल सखा पाहिला, पंढरीचा विठ्ठल सखा पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ, काय मौजेचा पंढरीनाथ, काय मौजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ. पंढरीनाथ महाराज की जय. ही धुमाळी म्हणायची ह्या गाण्याला, म्हणजे खूप छान वाटते विटेवरी उभा कटेवरी हात. तर मैत्रिणीनो, हे चार कडव्याचं भजन आहे. पूर्ण चार कडवे अतिशय सोपे आहेत. एकानंतर एक बरोबर लक्षात ठेवायचे आणि म्हणायचे, हो की नाही. तर पहिलं कडवं काय आहे? घेऊनी कर कटेवरी, घेऊनी कर कटेवरी. नंतर दुसरं कडवं आहे नेसुनी पिवळा पितांबर, बरं का. नंतर तिसरं कडवं आहे नामा म्हणे या हो देवा. आणि चौथं कडवं आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. तुझ्या नामाचा एकच गजर केला, तुझ्या नामाचा एकच गजर केला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल सखा पाहिला, पंढरीचा विठ्ठल सखा पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
पंढरीनाथ महाराज की जय. तर उभा कसा राहिला हे तीनदा म्हणायचं बरं का, दोनदा नाही म्हणायचं. तीनदा म्हणलं तरच हा ठेका छान येतो. मैत्रिणीनो, अतिशय सुंदर भजन आहे, लक्षात ठेवायलाही अतिशय सोपं आहे. विठ्ठलाची खूप भजनं आपल्याकडे आहेत आणि वेगवेगळी भजनं वेगवेगळ्या चालीवरची खूप छान वाटतात म्हणायला. तर हे विठ्ठलाचं भजन तुम्ही म्हणून बघा आणि मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिरिक्स टाकलेले आहे, ते तुम्ही लिहून घ्या आणि त्याच्याबरोबर म्हणून बघा. आणि तुम्हाला आवडलं तर तुमच्या तुम्ही माझ्या या भजनाला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद.